येलदरी धरणात तरुण बेपत्ता, धोकादायक ठिकाणी उड्या मारणे ठरला जीवावर. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाच्या खालील पुलाजवळ पूर्णा नदीत उड्या मारणाऱ्या तिघापैकी एक तरुण बेपत्ता झाल्याची घटना आज दिनांक बावीस सप्टेंबर दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली असून रात्री सात वाजेपर्यंत शोध घेतला, मात्र त्याचा पत्ता लागला नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. परभणी शहरातील भारतनगर जिंतूर रोड येथील करण जनार्दन आंबुरे वय एकोणीस वर्ष, प्रेम राहुल धांडवे वय वीस वर्ष, सूरज सिद्धार्थ आंबुरे वय वीस वर्ष तिघे मित्र आपल्या दुचाकीवरून येलदरी धरण परिसरात फिरण्यासाठी आले होते. दुपारी दोन ते तीन दरम्यान तिघांनी धरणाच्या खालच्या अरुंद पुलाजवळ पोहण्यासाठी नदीत उड्या मारल्या. करण आणि प्रेम दोघे बाहेर आले, मात्र सूरज आंबोरे पाण्याच्या जोरदार प्रवाहातून वाहून गेला आणि तो पुन्हा वर आला नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील प्रसाद होडबे यांनी जिंतूर पोलिसांना कळविले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, एपीआय बालाजी पुंड, बीट जमादार सुनील राठोड, नामदेव धोत्रे, संतोष पैठणे आदींनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व स्थानिक नागरिकाच्या मदतीने शोध कार्य सुरू केलं. मात्र रात्री सात वाजेपर्यंत त्याचा पत्ता लागला नव्हता. सध्या येलदरी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे शोध कार्यात मोठी अडचण निर्माण येत असल्याचे बोलले जात आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.